गुरववाडी ग्रामपंचायतीचा आदर्श गाव विकास प्रवास. अक्कलकोट तालुक्यातील एक छोटंसं पण महत्वाकांक्षी गाव गुरववाडी. आज या गावचं नाव संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आदर्श ग्रामविकासाचं प्रतीक बनलं आहे. या परिवर्तनामागे गावच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी आणि त्यांचे पती माजी सरपंच तथा विकासरत्न म्हाळप्पा चिन्नप्पा पुजारी यांचे अथक परिश्रम आणि दूरदृष्टी आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी किंवा राजकीय वारसा नसताना केवळ गावच्या विकासाचा ध्यास घेऊन या दाम्पत्याने गेल्या पाच वर्षात तब्बल एक कोटीहून अधिक गाव विकास कामे पूर्ण केली आहेत. पाण्याची सुविधा, रस्ते, ग्राम स्वच्छता, शैक्षणिक विकास, महिला बचत गटांचे बळकटीकरण या सर्व क्षेत्रात गुरववाडीने मोठी झेप घेतली आहे. गुरववाडीच्या या यशस्वी विकास मॉडेलला राज्यस्तरीय मान्यता मिळाली आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या कार्यक्रमात स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. या गौरवामुळे गुरववाडीचा झेंडा अटकेपार फडकला आणि सोलापूर जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. अक्कलकोट तालुक्यातील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी पुजारी दाम्पत्याचा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपावस्त्राने सन्मान करून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभाशीर्वाद दिले. योग्य नियोजन, लोकसहभाग आणि निस्वार्थ नेतृत्व असेल तर लहानसं गाव सुद्धा आदर्श बनू शकतं, हे गुरववाडीने दाखवून दिलं आहे.
प्रमुख विकास कामांचा आढावा. वर्ष दोन हजार वीस दोन हजार एकवीस सतरा लाख रुपये. दलित वस्ती सुधारणा. गावातील सिमेंट कॉन्क्रीट रस्ते व बंदिस्त गटार बांधकाम. स्मशानभूमी कंपाऊंड वॉल. पेयजलासाठी चार टाक्यांचे बांधकाम. बारा खांबांवर स्ट्रीट लाईट. जिल्हा परिषद कन्नड व मराठी शाळांसाठी मैदान निर्मिती. जलस्वराज योजनेअंतर्गत सार्वजनिक विहीर खोलीकरण, घनकचरा व्यवस्थापन व सार्वजनिक शौचालय बांधकाम. पीएम व मोदी आवास योजनेअंतर्गत अडुसष्ट घरकुलांचे वितरण. ज्येष्ठ नागरिकांसाठी बाकडे उभारणी. वर्ष दोन हजार एकवीस बावीस व दोन हजार बावीस तेवीस तेवीस लाख रुपये. गटारांची निर्मिती, रस्ते व पाणी पुरवठा सुधारणा, दलित वस्ती विकास.
संरक्षण भिंत उभारणी. लोकवर्गणीतून ग्रामदैवत श्री शीलवंती देवी मंदिर विकास. खासदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून गावाच्या मूलभूत सुविधांसाठी विशेष निधी प्राप्त. अतिवृष्टीतील मदतकार्य. दोन हजार बावीस तेवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. सरपंच लक्ष्मी पुजारी व माजी सरपंच म्हाळप्पा पुजारी यांच्या पाठपुराव्यामुळे शासन व कृषी खात्याकडून त्रेपन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्यात आली. एकूण कामगिरीचा सारांश. पाच वर्षात एकूण एक कोटी आठ लाखांचा निधी गावासाठी प्राप्त. आगामी वर्षासाठी म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस व दोन हजार पंचवीस सव्वीस चाळीस लाखांच्या नव्या विकास कामांचे प्रस्ताव मंजुरीसाठी प्रलंबित.
गुरववाडीचा हा विकास प्रवास फक्त अक्कलकोट तालुक्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरला आहे. गुरववाडी स्वच्छ, सुंदर, समृद्ध आणि आदर्श गाव. सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी आणि विकासरत्न म्हाळप्पा चिन्नप्पा पुजारी यांच्या नेतृत्वाखाली हा विकासाचा प्रवास अखंड सुरू आहे.